भारतीय राज्यघटनेतील अनुकरण. भारतीय राज्यघटनेतील अनुकरण. प्रस्तावनेची भाषा अमेरिका. प्रस्तावनेची भाषा अमेरिका. संसदीय शासनपद्धती इंग्लंड. संसदीय शासनपद्धती इंग्लंड. राज्यपालांची नेमणूक कॅनडा. राज्यपालांची नेमणूक कॅनडा. समाजवाद रशिया. समाजवाद रशिया. नियोजनाची प्रक्रिया रशिया. नियोजनाची प्रक्रिया रशिया. मूलभूत हक्क अमेरिका व फ्रान्स. मूलभूत हक्क अमेरिका व फ्रान्स. संघराज्यात्मक स्वरूप अमेरिका व कॅनडा. संघराज्यात्मक स्वरूप अमेरिका व कॅनडा. मार्गदर्शक तत्त्वे आयर्लंड व म्यानमार. मार्गदर्शक तत्त्वे आयर्लंड व म्यानमार. मूलभूत कर्तव्य जपान व साम्यवादी देश. मूलभूत कर्तव्य जपान व साम्यवादी देश. घटनादुरुस्तीची पद्धती दक्षिण आफ्रिका. घटनादुरुस्तीची पद्धती दक्षिण आफ्रिका. आणीबाणीच्या तरतुदी जर्मनी. आणीबाणीच्या तरतुदी जर्मनी. न्यायिक पुनर्विलोकन अमेरिका. न्यायिक पुनर्विलोकन अमेरिका. संघसूची कॅनडा. संघसूची कॅनडा. समवर्ती सूची ऑस्ट्रेलिया. समवर्ती सूची ऑस्ट्रेलिया. प्रबळ केंद्र शासनाच्या तरतुदी कॅनडा. प्रबळ केंद्र शासनाच्या तरतुदी कॅनडा. राष्ट्रपतीचे स्थान इंग्लंड. राष्ट्रपतीचे स्थान इंग्लंड. राज्यसभेवर 12 सभासद नेमणे आयर्लंड. राज्यसभेवर 12 सभासद नेमणे आयर्लंड. उपराष्ट्रपती पद अमेरिका. उपराष्ट्रपती पद अमेरिका. महाभियोग पद्धत अमेरिका. महाभियोग पद्धत अमेरिका. राष्ट्रपतींची निवडणूक पद्धत आयर्लंड. राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत आयर्लंड. सर्वोच्च न्यायालयाचे सल्लादायी अधिकारक्षेत्र कॅनडा. सर्वोच्च न्यायालयाचे सल्लादायी अधिकारक्षेत्र कॅनडा. कायद्याने प्रस्थापित प्रक्रिया जपान. कायद्याने प्रस्थापित प्रक्रिया जपान. संसदेचे संयुक्त अधिवेशन ऑस्ट्रेलिया. संसदेचे संयुक्त अधिवेशन ऑस्ट्रेलिया. स्वतंत्र समता बंधुता आदर्श फ्रान्स. स्वतंत्र समता बंधुता आदर्श फ्रान्स. प्रजासत्ताक पद्धत फ्रान्स. प्रजासत्ताक पद्धत फ्रान्स. राज्यसभा सदस्य निवडणूक दक्षिण आफ्रिका. राज्यसभा सदस्य निवडणूक दक्षिण आफ्रिका.